छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या 42व्या स्थापना दिनानिमित्ताने महानगरपालिका मुख्यालयात अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिरासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या 42व्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. हा उत्सव येत्या 11 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. आज शहरातील विविध महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर महानगरपालिकेच्या सर्व वाहनांचे पथसंचलन करण्यात आले. सेंट्रल नाका परिसरातून Chikalthana, Mukundwadi, Beed bypass, railway station, Harsul, Seven Hill आदी परिसरातून पथसंचलन करून आमखास मैदानाजवळ याचा समारोप करण्यात आला. 9 डिसेंबर रोजी आयुक्त संघ, अधिकारी आणि पत्रकार संघ, महिला अधिकारी आणि महिला शिक्षिका यांचे क्रिकेट सामने सोमवारी मुख्यालयात रंगणार आहे. याशिवाय मनपातील अधिकारी कर्मचारी महिलांसाठी संगीत खुर्ची, फन गेम, अंताक्षरी, बुद्धिबळ स्पर्धा, वेशभूषा, केशभूषा, खो खो, रस्सीखेच, ऑर्केस्ट्रा, गायन, वादन, नृत्य स्पर्धेचं आयोजन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तसेच मनपात दाखल झालेल्या नवीन वाहनांचं लोकार्पण करण्यात येणार असून शेवट गोड करण्यासाठी संगीत रजनी आणि स्नेहभोजन व्यवस्था करण्यात आली आहे. मनपाचा 42वा स्थापन दिन आनंद उत्सव साजरा करण्याचं नियोजन प्रशासनाकडून करण्यात आलंय.